लक्ष्मी निवासमध्ये खूप महत्वाचा टर्न आलेला आहे. भावना सिद्धूचं लग्न होतंय आणि खूप आता लगबग सुरू आहे, ट्विस्ट टर्न्स बरेच येत आहेत. काय सांगशील या सगळ्या घडामोडींबद्दल?
खरं तर रेणुका गाडे पाटीलला सिद्धूचं लग्न होतंय, त्याचा आनंद व्हायला हवा, पण ही वरमाई आनंदी नाहीये. कारण मुळात जी सून घरात येणार आहे तिचा पायगुण चांगला नाही, तिच्या पत्रिकेत दोष आहे असं उघडकीस आलेलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी काहींचा विश्वास असतो, काहींचा विश्वास नसतो, पण रेणुका गाडे पाटीलचा विश्वास आहे पत्रिकेवर आणि त्यामुळे ती ह्या लग्नाला मान्यता देत नाहीये. पण तरीही बऱ्याच गोष्टी घडल्यानंतर शेवटी हे लग्न होतंय. मुळात आईला काय वाटतं की आपल्या मुलाचं चांगलं व्हायला हवं, आपल्या कुटुंबाचं चांगलं व्हायला हवं, म्हणून तिचा हा विचार ती मांडते प्रत्येक वेळेला. पण तरीही जर आता हे लग्न होतंय तर मग पुढे आता काय होणार? ते सुनेत आणि सासूमध्ये क्लॅशेस होतील का? ती तिला एक्सेप्ट करेल का? अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर आता लग्न सोहळा सुरू होतोय आणि हळद आहे, मेहंदी आहे, लग्न आहे. तर त्याच्यामुळे प्रेक्षकांनाही विनंती आहे की आता लवकरात लवकर हे एपिसोड्स येतील, त्यामुळे तुम्ही सुद्धा एपिसोड्स बघा, हा लग्न सोहळा बघा. हा लग्न सप्ताह असणार, विवाह सप्ताह, विवाह सोहळा सप्ताह असणार आहे. त्याच्यामुळे त्याचा आनंद नक्की घ्या आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. Thank you.
धन्यवाद.